आपला प्रश्न बरोबर आहे की सुरुवातीला जसं तिकीट माझं डिक्लेअर झालं त्याप्रमाणे त्याच वेळेस मी लगेच इमिजिएट काही मंडळींची भेटी घेतल्या आहेत, वरिष्ठांचे आशीर्वाद घेतलेत आणि त्यानंतर आपल्या जामनेर तालुका किंवा रावेर तालुका, मुक्ताईनगर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या नुकसानी पाहण्यासाठी गेलो आणि त्यांना सांत्वन देण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यानंतर माझी रुटीन जी आहे रेग्युलर ही गाठीभेटीची मिटिंग, आपल्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मीटिंग्स, त्यांच्याबद्दल सर्व नियोजनाच्या मीटिंग्स ह्या सर्व चालू आहेत आणि रोजचे शेड्यूल माझे हे जे रेग्युलर पब्लिकमध्ये भेटणे आणि त्यांच्या समस्या जाणणे हे चालू आहे. हो, नक्कीच. आणि ज्यांनी केले म्हणजे भैयासाहेबांचे तर आमचे आशीर्वाद आहे, त्यांना आम्ही आदरणीय मानतोच. त्यांनी लगेच त्यांचं मोठं मन आहे खूप काही, त्यांनी त्या मोठ्या मनाने लगेच त्याचं नियोजन करतायत आणि माझ्याबरोबर कार्यक्रमाला सुद्धा आहेत, प्रत्येक मिटिंगाला ते आहेत. आजही रावेरच्या मिटिंगला सोबत आहेतच आणि आता कालच आम्ही जामने मलकापूर आणि नांदुऱ्याची मोठी सभा घेतली आणि उद्या मला चोपड्याची आहे. ह्या पद्धतीने भैयासाहेब तर प्रश्न आणि संतोष भाऊंचे मोठे भाऊ ॲक्च्युली तसं पाहिलं तर ते त्यांनीच मला एक 2019मध्ये सर्वात पहिले मला प्रमोट केलं होतं. त्यामुळे आता मोठ्या भावाचा थोडासा राग आहे, साहजिक आहे, त्यांनी इतकं वर्ष पक्षात काम केलं तर होऊ शकते, तर त्याचा राग नक्कीच निवडेल आणि ते मला नक्की आशीर्वाद देतील आणि माझ्यासोबत राहतील.
रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये हा बीजेपीचा बालेकिल्ला म्हटला जातो आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये आता आपण पहिल्यांदाच राष्ट्रवादी तुतारीकडनं आपण उभे आहात. धनशक्तीविरुद्ध लढाई आहे असं वाटतं?
हा धनशक्तीविरुद्ध जनतेची लढाई आहे, जनता आहे, धनशक्तीविरुद्ध जनता आहे. कारण की जनतेने बघितलेलं आहे की ज्या काय प्रतिनिधी आहेत त्यांनी गेल्या 10 वर्षात काय काम केलं, किती काम केलं आहे आणि हे जनतेला दिसते आहे. आणि माझं व्हिजन लोकांना माहिती आहे, मला प्रत्येकाने मला काळ्या कपड्यातून पांढऱ्या कपड्यात येताना बघितलेलं आहे आणि कशा पद्धतीने हा माणूस काम करतो, याला कशासाठी यायची गरज आहे इथे, हे सर्व जनतेनं मला बघितलं. त्यामुळे तशी काही ह्या लढाई खूप काही कठीण नाही आहे आणि आतापर्यंत चांगल्या प्रकारे ही जी लढत, आता ही जी लढत जनतेची असल्यामुळे इतकी कठीण जाणार नाही असं मला वाटतं.
काय सांगणार, तुमचा एक अजेंडा तुम्ही घेऊन निघालेला आहात, तुमचा नेमका महत्त्वाचे मुद्दे काय आहेत की त्याच्यावर तुम्ही इलेक्शन लढवणार?
माझे मुद्दे एकच आहे की एकतर शेती, शेतकरी, तरुण, एज्युकेशन आणि ह्या मतदारसंघात लागणाऱ्या पायाभूत सुविधा त्या एक आहेत. रेल्वे आहेत, तसं पाहिलं तर जळगावपासून जवळच आपल्या अजिंठा लेणी आहे जवळ 50 किलोमीटरवरती, औरंगाबादवरून 150 किलोमीटर येते, मला वाटतं 100 किलोमीटर येते आणि 50 किलोमीटर अजिंठा लेणी असलं तिथे एअरपोर्ट चांगल्या प्रकारे चालू होत नाही. ती जर सुविधा झाली तर इथे जळगावमध्ये येणारे फॉरेनर्स, बाकीचे अदर्स, त्यामुळे इथला व्यवसाय वाढेल आणि त्याच्याचबरोबर एक पर्यटन असं व्हायला पाहिजे. कारण की सातपुडा आपल्याला लागून आहे, पालसारखं गाव थंड हवेच्या ठिकाणी एक काळ आपण म्हटलं जातो, त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही किंवा कुठलं डेव्हलपमेंट नाही. तसं म्हटलं पाहिजे तसं व्हिजन कुठलंच काही तयार केलेलं नाही आहे. आणि येणाऱ्या काळात रेल्वेचे प्रश्न आहेत. आता नांदूर जिल्ह्यात तालुक्यात गेलो मी, तिथे बघितलं तर रेल्वे अजून तिथे ओव्हरब्रिज नाही किंवा त्याला खालून बायपास नाही, अजूनही गेट आहे तिथे आणि गेट असल्यामुळे आजही लोकांना 2-2 तास, मी सुद्धा तिथे 1.5 तास तिथे थांबावं लागलं होतं.
असे भरपूर प्रश्न आहेत की जे पाणलोट प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न आपल्याला सोडवण्याचे आहे. आणि माझं विजन एकच आहे की काहीतरी डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे व्हावं आणि माझ्या नसानसात डेव्हलपमेंट भरलेली आहे. आपल्याला कल्पना असेल की गेल्या कित्येक वर्षापासून आपण बघताय मला ॲज ए इंडस्ट्रियल म्हणून किंवा आधी मेकॅनिक, व्यापारी आणि इंडस्ट्रियलिस्ट, कुठेतरी काहीतरी नवीन करण्याची ही माझी उमेद आहे. आणि ते जनतेला मी विश्वास देतो की जनतेने जे माझ्याबद्दल अपेक्षा करताय किंवा हे करतायत ते त्याला कधीही मी तडा जाऊ देणार नाही. जनतेचा विश्वास तोडणार नाही, कारण जनतेची विश्वासच माझी प्रॉपर्टी आहे. कुठलीही अपेक्षा करताना मला हे काही सर्व गोष्टी मिळत असतात. फक्त माझं एकच तत्व आहे, मी काम करत असतो आणि माझं जे प्रामाणिकता आहे किंवा ज्या कामाप्रती मी जे काही डेस्टिनेशन ठरवतो त्या डेस्टिनेशनवर जाण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो, डिवोशननं काम करतो, एकाग्रतेनं काम करतो, पूर्ण झोकून देतो. आणि याच्यातसुद्धा मी तुम्हाला सांगतो, गेल्या 4 वर्षापासून समाजसेवा करतो आहे. त्याच्या आधी पण समाजसेवा होतीच. बाकीचे 4 वर्षात ॲज ए राजकीय म्हणजे 2019मध्ये आलो तेव्हापासून गेल्या 4 वर्षात मी लोकांच्या समस्या बघितल्या, सर्व काही बघितलं. प्रत्येकाला आशा आहे काहीतरी हा माणूस करेल आणि त्यामुळेच का काय होईना ही उमेदवारी मला फिरून काय होईना खूप काही चक्रा काढून का म्हणा, म्हणजे खूप काही संघर्ष करून, म्हणजे माझ्या संघर्षापेक्षा पब्लिकच्या संघर्षाने ही उमेदवारी मला मिळाली.
सर, आपण एक सफल उद्योजक आहे, तरीसुद्धा आपण राजकारणामध्ये येते, लोकांच्या खूप असे प्रश्न रावेर मतदारसंघात राहिलेले आहे, ते आपण नक्कीच पुढे येणार आहे का ते?
100%. पहिला प्रश्न आहे तर एक पहिलं दळणवळण चांगला असायला पाहिजे. आता दळणवळण म्हटलं तुम्ही म्हणाल की आमचं रावेर लोकसभा मतदारसंघ म्हटला जातो, पण रावेरसारख्या ठिकाणी काय सुविधा आहे? लोकसभा मतदारसंघ रावेर, आज दिल्लीसारख्या ठिकाणी रावेरचं नाव जातं. आमचा अंकलेश्वर बुऱ्हाणपूर रोडचा विचार केला तुम्ही, रावेर हा एक केडी हब आहे. केडी हब असताना सुद्धा जो देशात परदेशात सुद्धा हा इथून हा रोड जातो. आजही तो रोड दोन त्याच्यावरती आहे, साईड पट्टासुद्धा त्या रोडला चांगल्या प्रकारचा नाही. आणि मी तर म्हणेल की आमचा जो प्रतिनिधी आहे, शिरपूरचा एरिया लागला की तिकडे रोड चांगले असतात आणि रावेर लोकसभेचा एरिया लागला की रोड चांगले नाही. म्हणजे नेमकं आपल्या लोकप्रतिनिधी काय करतायत हा मोठा प्रश्न आहे. पण येणाऱ्या काळात आपला जो केडी पट्टा आहे आणि त्याचबरोबर आपले शेतकरी आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, याच्यावर परिपूर्ण मी जोर देणार आणि ही संसदेत मांडणार. मला आजपर्यंत 2 ते 3 खासदारांनी फक्त संसदेत मांडलेलं दिसलं, एक तर सुप्रियाताई किंवा अमोल कोल्हे, बाकीसुद्धा शेतकऱ्याचेच मुलं आहेत, पण तरीसुद्धा शेतीविषयी कोणी कोणी संसदेत मांडलं नाही. संसदेत मला हा आवाज उठवायचा आहे आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवायच्या आहे. आणि माझा इथे येण्याचा उद्देश फक्त एकच आहे, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट आणि लोकांच्या समस्या जाणणे.